नमस्कार. येत्या 9 नोव्हेंबरला भव्य दिवस श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचं मैदान पार पडतंच. त्या मैदानाची संपूर्ण महाराष्ट्राला आतुरता आहेच, पण संपूर्ण महाराष्ट्राला एकच आतुरता आहे, अपराजित जोडी बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 आणि घोडकरांचा छोटा सर्जा हा जोड एकत्र बघण्याची महाराष्ट्राची खूप इच्छा आहे आणि अखेर ती इच्छा आज पूर्ण झाली उसाटणे मैदानात. मित्रांनो, उसाटणे मैदानात मथुर आणि घोडचा सर्जा एकत्र पळताना आपल्याला पाहायला मिळाले. नक्कीच गाडीला तुफान स्पीड लागले, तुफान पेरा आहे, पण हाच पायरा श्रीनाथ केसरी म्हणजेच फॉर्च्युनरच्या मैदानात पाहताना दिसणार होता, पण मैदान पडलं आदत आणि दुसऱ्याचं. पण मित्रांनो, ही जोड आपल्याला वडकी किंवा पुसेगाव हिंद केसरी मैदानात आपल्याला पाहताना दिसेल. तुमचं मत काय आहे? हा जोड नक्की कधी एकत्र पाहताना दिसेल? कमेंट करून नक्कीच सांगा. नक्कीच मथुर आणि घोट सर्जाला पुढील मैदानासाठी, पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.